नमस्कार, News Danka मध्ये मी महेश विचारे आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, क्रीडा क्षेत्रामध्ये कोणताही मग तो खेळाचा प्रकार असो, त्या खेळामध्ये जो सर्वोत्तम खेळाडू असतो त्याला नेहमीच पराभूत करण्याचा प्रयत्न प्रतिस्पर्धी करत असतो आणि त्यासाठी वेगवेगळ्या प्रकारची तंत्र वापरत असतो, वेगवेगळ्या प्रकारच्या क्लुप्त्या ज्या आहेत त्या लढवत असतो आणि त्या मार्गाने त्याला परास्त करण्याचं, त्याला हरवण्याचा प्रयत्न होत असतो. बहुतेक वेळा असंच होतं की तो खेळाडू जो आहे तो बळकट आहे, प्रबळ आहे, वेगवेगळी त्याच्याकडे अस्त्रशस्त्र आहेत, त्यामुळे तो यशस्वी होणार, पण त्याला पराभूत करण्यासाठी काही आपण जर क्लुप्त्या लढवल्या तर आपण त्याला नक्कीच जेरीस आणू शकतो आणि त्यातून तो कदाचित पराभूत होईल, अशी आशा प्रतिस्पर्ध्यांमध्ये असते. मग आपण क्रिकेटमध्ये पाहतो की एखादा सर्वोत्तम फलंदाज तिथे अवतरला खेळपट्टीवर की यष्टीच्या मागे असलेले जे विकेटकीपर असतात, यष्टीरक्षक असतात, ते काहीतरी बडबडत बसतात, स्लिपमध्ये असलेल्या खेळाडूशी काहीतरी चर्चा करत राहतात, मध्ये मध्ये काहीतरी अशा पद्धतीने बोललं जातं, थट्टा उडवली जाते की जेणेकरून त्या फलंदाजाचं लक्ष विचलित होईल आणि तो चुकीचा शॉट खेळेल, बाद होईल लवकर, असा प्रयत्न असतो. अशा वेळेला त्या फलंदाजाची कसोटी असते, त्याच्या बाजूने सगळ्या प्रकारची फिल्डिंग लावलेली आहे, तरी देखील तो जराही विचलित न होता समोरच्या गोलंदाजाला खेळून काढतो, यशस्वी इनिंग खेळतो. त्यावेळेला त्याचं खरं कौशल्य जे आहे ते दिसून येतं. टेनिसमध्ये सुद्धा आपण पाहतो, समोरचा खेळाडू जो आहे तो अशा पद्धतीने सातत्याने बोलत असतो, आवाज काढत असतो प्रत्येक शॉट मारताना. त्यातून हा प्रयत्न असतो की प्रतिस्पर्ध्याचा कुठेतरी जी एकाग्रता आहे ती भंग पावेल आणि त्यातून तो पराभूत होईल, त्याची जी लय आहे ती बिघडेल, हा प्रयत्न असतो. पण तिथे जो सर्वोत्तम खेळाडू असेल, जो अशा सगळ्या क्लुप्त्या ज्या आहेत, अशा सगळ्या ज्या काही युक्त्या लढवल्या जातील त्यांना पुरून उरतो, तो यशस्वी होतो. आता सध्या आपण पाहतोय महाराष्ट्रातल्या राजकारणामध्ये जरांगे जे मराठा आरक्षणाचे नेते आहेत, मराठा आरक्षण आंदोलनाचे, तर ते सातत्याने रोज बोलताना आपल्याला पाहायला मिळतात, पत्रकारांशी संवाद साधतात आरक्षणाच्या मुद्द्यावर. आणि त्यावेळेला कोणताही असा दिवस जात नाही ज्यावेळेला ते देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट करत नाही. रोजच्या रोज ते देवेंद्र फडणवीस यांचं आवर्जून नाव घेतात आणि फडणवीस कसे मराठा आरक्षणाच्या विरोधात आहेत हे बोलत राहतात. अगदी काही महिन्यांपूर्वी जेव्हा त्यांनी सागर बंगल्यावर सुद्धा धाव घेतली होती, अर्थात तिथपर्यंत गेले नाहीत, पण तेव्हाही त्यांनी म्हटलं होतं की माझी हत्या करण्याचा प्रयत्न होतोय, मी निघालो सागर बंगल्यावर.
म्हणजे मुख्यमंत्री आहेत महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदे, अजित पवार आहेत उपमुख्यमंत्री, पण यांचं लक्ष काय तर देवेंद्र फडणवीस. त्यामुळे देवेंद्र फडणवीसांना सातत्याने लक्ष करणं, मग आमचं मराठा आरक्षण जे आहे ते मिळू नये मराठ्यांना म्हणून मंत्र्यांवर दबाव आणण्याचा प्रयत्न कोण करतायत तर फडणवीसच करतायत. फडणवीसच ओबीसींना भडकवतायत, फडणवीसच असे काहीतरी डाव टाकतायत, ते सगळे डाव मी मोडून काढणार आहे. त्यामुळे कधीही जरांगेंच्या बोलण्यामध्ये फडणवीस नाहीत असं होतच नाही, फडणवीसच सातत्याने लक्ष असतात. आणि ते स्वाभाविक आहे की महाराष्ट्रातलं जे सरकार आहे त्याच्यामध्ये फडणवीस हा मुख्य दुवा आहे. जरी फडणवीस हे उपमुख्यमंत्री असले तरी हे सरकार चालवण्यासाठी किंवा सरकारची निर्मिती जी आहे त्याच्यामध्ये फडणवीसांचा मोठा सहभाग आहे. पण फक्त तेवढ्यासाठीच नव्हे तर फडणवीसच आपल्याला पुरून उरतील, फडणवीसच एक सर्वोत्तम त्यातले नेते आहेत याची पुरेशी जाण जरांगेंना सुद्धा आहे. कदाचित जरांगेंनाही माहिती कोणीतरी दिली असेल आणि विरोधी पक्षांना सुद्धा आहे. विरोधी पक्षसुद्धा सातत्याने लक्ष कोणाला करतात तर फडणवीसांना करतात. कुठेही महाराष्ट्रामध्ये काही गुन्हा घडला की कायदा आणि सुव्यवस्था जी आहे ती बिघडलेली आहे, फडणवीसांनी राजीनामा दिला पाहिजे अशी लगेच मागणी सुप्रिया सुळे करतात, संजय राऊत करतात. हे कशासाठी असतं तर फडणवीस हे त्यातले मुख्य आहेत आणि त्यांना कुठेतरी विचलित करणं, त्यांचं लक्ष, त्यांच्या वाटचालीमध्ये अडथळे आणणं हे काम विरोधी पक्षाचं आहे आणि ते ते करत असतात आणि ते करणं त्यात काय स्वाभाविकच आहे. कोणताही विरोधी पक्ष हा प्रमुख नेत्यालाच लक्ष करत असतो, पण तो नेता विचलित होतो की नाही, तो आपल्या लक्ष्यापासून भरकटतो की नाही, त्याची एकाग्रता भंग पावते की नाही हे महत्त्वाचं असतं. जसं नरेंद्र मोदींवर टीका केली जाते, गेली 10 वर्ष सातत्याने टीका होते, वैयक्तिक टीका होते, राजकीय टीका होते, हे सगळं करूनही ते कुठेही विचलित होताना दिसत नाहीत, ते कुठेही अपशब्दांचा वापर करत नाहीत. तसंच फडणवीस सुद्धा कोणत्याही अपशब्दांचा वापर करत नाहीत. महाविकास आघाडीतल्या अनेक नेत्यांनी त्यांच्या वैयक्तिक शरीरावरनं सुद्धा टीका केलेली, पण म्हणून ते विचलित होऊन त्याला त्याच भाषेमध्ये उत्तर देत नाही. तर ही एका सर्वोत्तम खेळाडूची लक्षणं असतात, ती फडणवीसांमध्ये दिसतात. आता मी एवढ्यासाठी सांगतोय की अजित पवार, देवेंद्र फडणवीस हे एका helicopter मधनं आले आषाढी एकादशीच्या निमित्ताने आणि त्यावेळेला अजित पवारांनी एका भाषणामध्ये या निमित्ताने सांगितलं की आम्ही या प्रवास करत असताना जेव्हा आमचं helicopter ढगामध्ये शिरलं तेव्हा मला थोडीशी भीती वाटायला लागली की आपण नेमकं कुठे चाललेलो आहोत, सगळीकडून ढगच दिसत आहेत, आजूबाजूला ढग आहेत, खाली ढग आहेत, जमीन कुठे दिसतच नाहीये, काय होतंय? आणि त्याच वेळेला मी बाजूला बघितलं तर फडणवीस मात्र कोणाशी तरी गप्पा मारतायत, अगदी सुशेगात आहेत.
जसं कूल आपण म्हणतो इंग्रजीमध्ये, तसे बसलेले, त्यांना कोणतीही फिकीर नाही. आणि तेव्हा मी त्यांना विचारलं की एवढं सगळ्या बाजूला सगळे एवढे ढग दिसत आहेत, काय जमीन दिसत नाही, आपण नेमकं काय कुठे चाललेलो आहोत, काय होणार तर नाही ना? त्या फडणवीस त्यांना म्हणतात की काही चिंता करायची गरज नाही, माझं अशा पद्धतीने 6 वेळा ॲक्सिडेंट झालेला आहे, पण मी त्या प्रत्येक वेळेला बचावलेलो आहे, कुठेही मला धक्का लागलेला नाही, तेव्हा आज तुम्ही माझ्यासोबत आहात, त्यामुळे काही होणार नाही, काही काळजी नसावी. आणि थोड्या वेळात मग ती जमीन दिसायला लागली. त्यांच्या बाजूला असलेले उदय सामंत जे आहेत मंत्री, त्यांनी सांगितलं की हे बघ आता जमीन दिसते आहे. आणि मग कुठेतरी वाटलं असं की दिलासा मिळाला.
येताना helicopter मधनं सुरुवातीला नागपूरला बरं वाटलं, परंतु नंतर जे ढगात helicopter शिरलं, इकडं बघतोय ढग, तिकडं बघतोय ढग, आणि आमचे देवेंद्र फडणवीस निवांत गप्पा मारत बसले. अहो म्हणलं बघा जरा बाहेर काही दिसत नाही, कुठं झाड दिसेना, कुठं काही दिसेना, जमीन दिसेना, आपण ढगात चाललोय, कुठं चाललोय, काय चाललोय. म्हणले काही काळजी करू नका, माझे आत्तापर्यंत 6 ॲक्सिडेंट झालेले आहेत आणि मी ज्यावेळेस helicopter मध्ये विमानात असतो त्यावेळेस ॲक्सिडेंट झाला तरी मला काही होत नाही, त्याच्यावर तुम्हालाही काही होणार नाही.
तर अजित पवार हे जेव्हा सांगतात तर त्यातून दिसून येतं की फडणवीस जे आहेत ते अशा पद्धतीचं कोणतंही, ज्या पद्धतीने अजित पवार थोडेसे घाबरले, थोडीशी त्यांना भीती वाटायला लागली, शंका येऊ लागली मनात, तशी फडणवीसांच्या मनात आली नाही. ते कुठेही बिथरले नाहीत, ते बिथरलेले दिसले नाहीत, ते आरामात गप्पा मारत होते, कारण त्यांना माहिती होतं अशा पद्धतीची संकटं येऊ शकतात, त्यांचा सामना आपल्याला करावा लागतो. जसा एखादा फलंदाज त्याच्या अनेक बाउन्सरचा मारा केला तरी तो त्यांचा सहज सामना जर करू शकत असेल, तो सर्वोत्तम असेल, तो त्या बाउन्सरचा सामना करतो आणि शेवटी गोलंदाजात थकून जातो वारंवार ते अस्त्र वापरून, आणि त्यातून मग तो सर्वोत्तम फलंदाज जो आहे तो मोठी इनिंग खेळून जातो. फडणवीसांचाही तसंच आहे, हे त्याच्यातून दिसून येतं. आणि एक आदर्श नेत्याचं उदाहरण आपल्याला दिसतं. रोज उठून कशावरही बडबड करायची, कोणाबद्दलही काही बोलत राहायचं, त्यातून राजकारण साधलं जात नाही, ते वारंवार दाखवतात. तसंच संजय राऊत रोज सकाळी उठून कोणाबद्दलही काही बोलत असतात, आरोप करत असतात, त्याची चर्चा होत राहते, त्यावरही फडणवीस कधी काय बोलत नाहीत. ते त्यांचं जे काय बोलायचे, जेवढं बोलायचे तेवढंच बोलतात. अजित पवारांनी हेच याच्यातून दाखवून दिलं की सर्वोत्तम फलंदाज कसा असतो आणि फडणवीस हे सर्वोत्तम फलंदाज आहेत हे त्यातून दिसून येतं. किती प्रमाणामध्ये जरांगे करून असो किंवा विरोधी पक्षांकडून असो फडणवीसांना लक्ष्य करण्यात आलं तरी ते कुठेही विचलित होत नाही, ते त्याच्यातून दिसून येतं. आणि अजित पवारांनी हे ओळखलं त्या helicopter प्रवासामध्ये की फडणवीस हेच संयमी फलंदाज आहेत, सर्वोत्तम फलंदाज आहेत. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.